नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज मी बनवणार आहे पॅन केक, जो खूप सुपर सॉफ्ट अँड यम्मी आहे. तुमच्या मुलांना खूप आवडेल आणि रेसिपी खूप सोपी आहे. यात ना बेकिंग पावडर आहे ना ऑइल आहे, हेल्दी देखील आहे. तुम्ही नक्की हा केक ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला आणि एक लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
मी घेतलंय.
अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप मैदा, अर्धा कप पिठी साखर, 1/4 cup milk powder, half tablespoon इथं बेकिंग सोडा मी घेतला आहे, चिमूटभर मीठ, 1 टेबलस्पून हनी. हनी नसली तरी चालते, पण जर हनी टाकली तर चव अजून छान येते, म्हणून हनी नक्की टाका. 1 कप दूध मी इथं घेतलाय. तर चला आपण रेसिपीला सुरुवात.
मी जे मेजर
मेजरमेंट सांगितले त्याच पद्धतीने मेजरमेंट घ्या. हाफ कप म्हणजे हा आहे, आणि मी जे काही जर तुमच्याकडे हे कप नसतील तर तुम्ही वाटीच्या प्रमाणे घेतलं तरी सगळं सेम आहे, सेमच सगळ्या साहित्य आहे. तर मेजरमेंटनुसार मी हे कप वापरले आहे. हाफ कप, 1 कप, 1/4 कप हे मेजरिंग कप ज्यांच्याकडे बेकिंग आयटम करतात त्यांच्याकडे ह्या गोष्टी असतातच. सो नसतील तर मी सजेस्ट करेल की हे गोष्टी तुमच्या घरात पण असल्या पाहिजे. ओके, चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण घेऊ अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप मैदा, अर्धा कप पिठी साखर, 1/4 cup milk powder, half teaspoon आपण बेकिंग सोडा टाकला आणि अगदी चिमूटभर आपण मीठ टाकू. आता ह्या सगळ्या इंग्रेडिएंटला आपण गाळणीने गाळून घेऊ. गाळणीने गाळलं ना तर लम्स पडत नाही आणि केक सुद्धा छान फ्लफी बनतो. आपण ह्या सगळ्या इंग्रेडिएंटला गाळणीने 2 वेळेस आपले सगळे गाळून ड्राय इंग्रेडिएंट्स 2 वेळेस माझे गाळून झालेत. आता ह्या स्टेजला आपण हनी टाकून घेऊ. 1 टेबलस्पून मी तर हनी वापरली आहे. हे जे दूध आहे हे नॉर्मल टेम्परेचरचं आहे, थंड नाहीये आणि गरमही नाहीये. हे नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे, तेवढंच आपण वापरणार आणि थोडं थोडं करून टाकणार, जेवढं लागेल त्या हिशोबाने टाकणार. हा डोरा केक एकदा करून बघा. ते जे मेजरमेंट आहे ना ते कम्प्लिटली फॉलो केले गेले पाहिजे, सेम मेजरमेंट पाहिजे. मेजरमेंट कमी जास्त झाले तर केक बिघडू शकतो, त्याच्यामुळे सेम पद्धतीने करा. खूप ओव्हर मिक्स नाही करायचंय, फक्त एकजीव होईल एवढं आपल्याला त्याला मिक्स करायचंय. लम्स जे दिसतील ते सगळे कमी व्हायला पाहिजे, प्लेन बॅटर बनलं पाहिजे. पूर्ण 1 कप दूध मी इथं टाकून घेतलंय, म्हणजे तेवढं मला लागलं. कधी कधी मैदा कसा असतो, प्रत्येकाकडे मैदा, गव्हाचं पीठ, याला कमी जास्त दूध पण लागत असतं. सगळ्यात मेन गोष्ट मी विसरली, जे की आहे व्हॅनिला इसेन्स.
ते आपण एक 4-5 थेंब आपण टाकून घेऊ. आता मी तर नॉनस्टिकी तवा ठेवला आहे, जो की आपण हलका तेलाने ग्रीस करून घेऊ, म्हणजे जे आपण पॅनकेक बनवू ना ते त्यावर चिटकणार नाही. अगदी थोडंच तेल मी ते टाकते आणि नंतर त्याला आपण एका टिश्यू पेपरने पुसून घेऊ. आता मी एक टिश्यू पेपर घेतलाय, त्याच्याने फक्त हे तेल यावर हलकसं पसरून घेऊ, म्हणजे हा अजून क्लिअर होऊन जाईल. तवा आपला जास्त पण गरम नको व्हायला, नॉर्मल टेम्परेचरचा आपला तवा असला पाहिजे. आता मी सगळे पॅनकेक सेम आकाराचे आले पाहिजे यासाठी मी असा 1/4 कप मेजरिंग जो कप असतो ना तो घेतलाय, म्हणजे सगळे पॅनकेक सेम येतील. मी यानेच ते बॅटर पूर्ण टाकणार, म्हणजे पॅनकेक एक छोटा एक मोठा न होता सेम टू सेम येतील. तर याच्याने आपण सगळे पॅनकेक इथं टाकून घेऊया. बघा किती छान वाटतोय. आता आपण याला पलटून घेऊ. छान आला, छान आला, छान आला. आपला हा पहिला पॅनकेक रेडी. यम्मी ना, खूप सुंदर पॅनकेक बनतात त्याच्याने, एकदा नक्की ट्राय करा. आणि दोघी बाजूने त्याला शिकून घ्यायचं, एका बाजूने एक मिनिट 2 मिनिटं खूप होतात आणि दुसऱ्या बाजूने तेवढंच. झाकून पुन्हा बेक होऊ देऊ.
अशा प्रकारे आपण सर्व पॅनकेक रेडी करून घेऊ. ह्या बॅटरने 6 पॅनकेक बनतात.
सगळे पॅनकेक बनवून घेतले, त्याची प्लेटिंग करून घेऊ.
नक्की ट्राय करा.
तर इथे मी खूप सारं चॉकलेट टाकते. चॉकलेट टाकते ना मम्मा. ये या जागेवर जर तुमच्याकडे नटेला असेल तर नटेला टाकलं तरी चालेल, माझ्याकडे हे सिरप होतं म्हणून. ए देते रे बाबू. येस. आणि क्लोज. तर आता आपण याला कट करून घेऊ छान. हा ओके, दम दम म्हणते थांब. तर आपण आता याला पडला सेंटरने कट करून घेऊ. ये how is कसा दिसतंय एक तर बघा कसे झाले पॅनकेक, एकदम डिलिशियस वाटतायत की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. फायनली रेडी झाला आहे. It's look like a yummy. कसं आहे?
एक नंबर मम्मा.
आवडला? बनीला?
एक नंबर.